बातमी आहे संजय राऊत यांच्या वक्तव्यासंदर्भात. राहुल यांच्यावर हल्ला करण्याचे षडयंत्र रचलं जात आहे असा दावा संजय राऊत यांनी केलाय. राहुल गांधी यांच्या वक्तव्यानंतर आता टीका केली जाते, तर आता संजय राऊत यांच्याकडून दावा केला गेलाय राहुल यांच्यावर हल्ला करण्याचे षडयंत्र हे रचले जात आहे. राहुल यांच्या वक्तव्यानंतर ठिकठिकाणी भाजपाकडून शिवसेनेकडून आंदोलन केलं गेलं होतं.
कि Rahul Gandhi के ऊपर हमला करने की साजिश रची जा रही है, ये मैंने कहा था। तब लोगों ने हमसे सवाल पूछा था कि आप हवा में बात कर रहे हैं। मैंने कहा था कि कुछ पॉलिटिकल पार्टीज और उनके संगठन रिकॉर्ड पे है, आप देखिए जाकर, Rahul Gandhi जी के ऊपर हमला करने की साजिश रची जा रही है, विदेश की भूमि पर रची जा रही है और यहाँ हिंदुस्तान में उसका अमल होगा।
नाही, राहुल गांधीला वगैरे धोका नाही आहे. आमचं केंद्र सरकार मजबूत आहे राहुल गांधीला सुरक्षा देण्याकरता. बट राहुल गांधी स्वतःच या देशाला बदनाम करण्याचं काम करता आहे, देशाच्या मूळ ढाच्याला हात लावण्याचं काम करता आहे. खरं तर आरक्षणाबद्दल राहुल गांधींनी पोटातलं ओठावर आणलं.
संजय राऊत यांचं वक्तव्य यावर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. राहुल यांच्यावर हल्ला करण्याचा षडयंत्र रचला जात आहे असा दावा संजय राऊत यांच्याकडून करण्यात आल्यानंतर आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे.